Chhatrapati Shivaji Maharaj की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! बोल बजरंग बली की वा!
अब पुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फडकुस्त्याचा.
असं होय.
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
अरे वार पट्ट्या.
टांग मारून चितपट केलं जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
हाय रे गबरू.
अगं, अगं, बघा.
आणि त्यांना आज कळलं असेल की टायगर अभी जिंदा है.
हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला. माझीच नजर लागली त्याला, माझीच नजर लागली त्याला. पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला.
मैदानामध्ये
जरीचा सदरा, जरीचा फेटा, तंबाख भरून हजार नोटा. जरीचा सदरा, जरीचा फेटा, तंबाख भरून हजार नोटा. चांदीची गदा, सोन्याचा गल्ला, चांदीची गदा, सोन्याचा गल्ला. पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला.
मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आज आज सेना केसरीचा मान पटकावला. त्याला भविष्यामध्ये अजून या भारतासाठी वेगवेगळे विजेतेपद त्यांनी जिंकावं अशा प्रकारे शुभेच्छा देतो.
काय सांगाल, शेवटचा जो सामना झाला, काही थोडस कुस्ती थांबली होती, परंतु शेवटी पंचांनी विजय घोषित केला.
नाही, शेवट पंचांचा जो निर्णय असतो तो अंतिम राहतो, पण त्यांच्या ज्या कोचनी होता त्यांनी काहीतरी म्हणजे काढलं तर पण त्याच्या पायाला काहीतरी दुखापत झाल्यामुळे महेंद्रजीने बी पुढे येऊन त्यांनी परत सामना तो खेळला गेला, पण शेवटी महेंद्र जिंकला. त्याला खूप खूप शुभेच्छा.
काय म्हणतो, आगामी पुढच्या वर्षी परत
दरवर्षी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी सेना केसरी अशीच चालू राहणार आहे. अनेक पैलवांना त्या ठिकाणी खेळण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी अशाच प्रकारचं सेना केसरी दरवर्षी चालू राहतं.
काय सांगाल तुम्ही, भविष्यात महाराष्ट्र केसरी होण्याकडे पाऊल टाकाल का?
हो, मी महाराष्ट्र केसरी होण्याचा प्रयत्न करणार आहे आणि अशीच स्पर्धा व्हावं अशी मी विनंती करतो.
तुमचं हे यश मिळवण्यापाठीमागं तुमच्या वस्तादांचं काय योगदान आहे, काय सांगाल? सांगा, बोला ना तुम्ही. केसरी, सेना केसरी झालेला आहात.
अशाच स्पर्धा व्हावं. माझं बानगिरे सरांना हीच विनंती आहे की दरवर्षी सेना केसरी घ्यावा आणि जास्तीत जास्त बक्षीस ठेवा एवढा, आणि पहलवानासाठी अजून गटांना बी बक्षीस जास्त ठेवा अशी मी विनंती करतो.
तर तुमच्या बरोबरचा पैलवान जरा दमलेला दिसत होता, तुम्ही त्याला दमवलं का, काय सांगाल?
नाही, तसं काय नाही, कुस्तीत दम ही असं चालत राहतो एवढं.
आणि अभिनंदन आपण.
हो.
उपविजेता महाराष्ट्र सेना केसरी चिरंजीव झालेले आहेत, काय सांगाल?
हे स्पर्धेच्या निमित्ताने राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी स्पर्धा भरवली आणि ह्या स्पर्धेमध्ये यांनी एवढं पारितोषिक ठेवलेलं आहे. जवळजवळ ओपन गटाला 15 लाखाचं सरासरी पारितोषिक आहे. महाराष्ट्रातले सर्व मल्ल खेळलेले, टॉपचे टॉपचे मल्ल खेळून फायनलमध्ये येणं आणि फायनलची कुस्ती होणं ह्याला सुद्धा खूप काही भरपूर तयारीचे असते. आणि हारजीत हा विषय कुस्तीमध्ये काय सर्व स्पोर्टमध्ये असतो. हारण्यामध्ये, उपविजेता होण्यामध्ये किंवा जिंकण्यामध्ये हे चालूच असतात, त्याच्याबद्दल काय ना, पण ही स्पर्धा पाहून समाधान वाटतं. आणि उपविजेत्याबद्दल म्हणायचं काय नाही, पुढच्या वेळेस आपण प्रॅक्टिस करू. आणि थोडंसं इंजर्ड असल्या कारणाने आम्ही पण रिस्क नाही घेतली की पुढे जाऊन त्याला इंजुरी कुठली मोठी व्हायला नको, त्यामुळे कुस्ती थांबून कुस्ती आम्ही ती ड्रॉ ठेवली.
पण कुस्ती अतिशय तोलामोलाची झाली.
एवढंच. कुस्ती होणार, दोन्ही टॉपचे पैलवान आहेत, त्यामुळे कुस्ती ती तोला मोलाची का टॉपच होणार ना. दोन्ही महाराष्ट्रातले एक नंबरचे टॉपचे पैलवान आहेत, नॅशनल इंटरनॅशनल. नुसते ह्याच कुस्त्या नाही खेळत, ते नॅशनल पैलवान आहेत, इंटरनॅशनल पैलवान आहे. गायकवाड पैलवान तर इंटरनॅशनल, ह्या पण नॅशनलला फर्स्ट बसलेला आहे, त्यामुळे त्यांची कुस्ती ही टॉपच होणार. आणि ही कुस्ती अजून सुद्धा तुम्हाला पाहायला नंतर योग येणारच आहे. एवढ्या 10, 15, 20 दिवसात त्यांची कुस्ती कुठेतरी स्पर्धेत होणारच आहे. त्या टायमाला तुम्हाला अजून एकदा निकाल हा फिरलेला सुद्धा दिसल, हा येतो सुद्धा दिसल, फिरलेलाही दिसल.
छत्रपती न्यूज इंडियाशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद.
Thank you, धन्यवाद तुमचं.